नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील 1999मध्ये स्थापन झालेल्या जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित आरग या संस्थेच्या 2025 ते 2030 या कालावधीसाठी चेअरमनपदी विशाल जाधव आणि व्हाईस चेअरमनपदी सिद्धेश्वर खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन SR Bapu Patil, माजी चेअरमन संभाजी कवाळे, माजी व्हाईस चेअरमन अण्णासो चिवटे, रमेश मिरजे, राजू वाले, अजित गतारे, ईश्वर कोरे, सौ उज्ज्वला जाधव, सौ आशाताई कुंभार, सचिव अनिल खटावे, राजू इंगळे, बंडू सुतार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. वरील निवडीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून कृष्णकांत कोल्हेवाड साहेबांनी कामकाज पाहिले.
आज आरग येथे जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची निवडणूक 2025 ते 26, 2030 ते 31 त्या अखेरी आज या जय भवानी पतसंस्थेचे नवीन संचालक मंडळ नियुक्ती झाली. ती अशा पद्धतीने झाली, गेले महिना 2 महिने सातत्याने किंवा त्या संचालक मंडळाची निवड करण्यासंदर्भात आज आमचे अनिल भाऊ असतील, राजाभाऊ असतील किंवा बंडू सुतार असतील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. या संस्थेचे चेअरमनपदी विशाल जाधव यांची निवड करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी सिद्धेश्वर खोत यांची निवड करण्यात आली आणि ही निवड बिनविरोध पद्धतीने करण्यात आल्या. आणि या पुढील वाटचालीसाठी आमच्या संस्थेचे सभासद असतील किंवा आमची संचालक बोर्ड असेल यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि संस्थापक चेअरमन म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.